पण या वेळेस या लोकसभेच्या निवडणुकीत मी दहा लोकसभा मतदारसंघात प्रचाराच्या निमित्तानं गेलो. दहा लोकसभा मतदारसंघात मी प्रचार केला. विकासाच्या मुद्द्यावर प्रत्येक मतदारसंघात निवडणूक होती आहे, पण एकमेव हा बीड जिल्हा, या बीड जिल्ह्यामध्ये विकासाच्या मुद्द्याला या ठिकाणी बगल दिली जाते आणि जात पात आणि धर्माच्या नावाने या ठिकाणी मत मागितलं जातं. आज राजे इथं का आले आशीर्वाद द्यायला पंकजा ताईंना? आपल्यापैकी अनेक जणांना माहित असेल, स्वर्गीय मुंडे साहेबांचा आमच्या भावंडावर कधीही जात पात धर्माचा राजकारण करायचा संस्कार नाही आहे. आणि कदाचित हेच सांगायला आज श्रीमंत छत्रपती उदयनराजे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये इथं आले असतील. पहिल्यांदा राजे माफ करा, त्यावेळेस मंत्र्याला गाडीला दिवा असायचा. तो मंत्रीपद आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांनी आदरणीय छत्रपती उदयन महाराजांना या ठिकाणी दिल्यालं मला या क्षणाला आठवत. तो क्षण मी आठवत नाही, त्या क्षणाला मी आपल्या सोबत होतो. मग मला सांगा की तिथं स्वर्गीय मुंडे साहेबांनी जात पात धर्म काय पाहिला ना? अनेक जाती धर्मातल्या लोकांना स्वर्गीय मुंडे साहेबांनी आपलंसं करून नेतृत्व घडवलं, पण इथं मात्र विकासाच्या मुद्द्यावर न जाता मला कळतच नाही. निवडणूक लोकसभेची आहे, ग्रामपंचायतीची का? बरं, त्या बहुरंगाच्या गावच्या ग्रामपंचायतीचं बिलकुलच नाही, त्याच्या गाव.